हा हा.
पाच पच्चीस पामण भारेर आणि बिचारे करता नाही बाहेरचं.
हाव.
हा आणि उंदूर जर लाते नाही आता जाग न पुरतं भार उभरते. पण उन्हून कळगो ये बोदे बोदे भस इंदुकन काय छेनी.
हा. छेनी.
आओ अब उजेला आणि महाराज बोले नवे नवे भजन राधाबाई तर बोध भस आमने मालमचं.
हाव.
राधाबाई उजन भजनही उज हमने आज लागरो कोणी बापूराव ब्या काही लागच.
हम्म.
आओ नकल घणी चमकच पदरे मा खोटो दामकच.
हाव. वा वा.
नकल घणी चमकच
पदरे मा खोटो दामदत.
नकल घणी चमकच.
पदरे मा खोटो दामदत.
असल से करो दोस्ती कमसल से निभती नहीं, पीतल की बोए सोने में छिपती नहीं.
बोलो.
आओ
हॅलो हॅलो. खालेत खालेत देतो देतो.
हमारे मदन महाराज तुमने टकड़ा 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 करन बता दिने.
हाव.
आओ बुढ़े ती के दिने तो सेवटे लग उत्पत्ति कते ती हुई छठी बर्मा काई लखे काई शिलक रखाड़े.
हा हा.
आओ आणि हा महाराज को लोखंडेर दुकाने भुबरे सोनो मागाचा बात जमच काही.
हावा. जमिनी.
हा पण एक कोण के महाराज बरोबर तम छोरा के न हो हानू के तम मुरलीधरेन मुरलीधरेन छोरा होकला मग काढो कतरा पिदो पूछो मुरलीधरेन कत कत पाठो बांधन हो बेठो मुरलीधर को. आओ उ बिचारी कत काई को दळिया खरार छ भुकीच बसार मेलेस को गणदने हो गणदने हो कर वन बाटी तो छह महिना देज नहीं आव कुणच उ याडी उ याच वस याडी मायाच आणि तन तन कुतो इंटच वागडा आणि आज हम घरचा छोरा बाळून हो कवडी गलत रे दुःख कुण भोगरी वेला कुण कर्री छोरा बाळून हो उलटो नाही आवच बस ऊच पुचरी तम करता नि काढो काढो मग कप बाळून कतरा काढो पिदो जो.
हा हा.
हा हा दस एकर जमीन रे दा एक एकर बाहेर नामे चेनच.
छेनी.
हा घरे मग खंडी भरे भांडारे दवा पर एक बी छेनी.
हा हा.
आणि मरगी रे कोडी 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 कमान गोसाई घरे मुडा तो धोबो भरो देईनी दच.
हा. देईनी.
हा आता जर दे दिनो घरले जान कान चुचा करना के भारी मोठपणे वको घाल्या आधी चारशे रुपया भजने then काय मिळतो एक हाटकोन वे जाते धर्म छेनी हातेर माई छ काही पण ऊज याडी हा कतरा कष्ट किती याडी काही काळ ना के रे आपण
हा. हाव. छेनी.
काय के का आस याडी मायाच आणि हू याडी या केन किती लागच पण हम याडी केज रे कोण सर? आ डोकरी તમાર સિટી મમ્મી કે हमार खेडाम डोकरी घरे डोकरी घरे याडी डोकरी दुसरी या दुसरी याडी.
हाव.
हा वो याडी काय न कष्ट भोगी छो मिनारो बाळा पाकतीम लेल सोगी रे लगी कर दिनो एवढी पाकतीम लेल दी वती लगी कर दिनो वठान पेटे लेल दी पेटे लगी कर दिनो सर वठान माटी लेल दी आखा रात बैठी केर सारू बेटा सारू.
हा. हाव. हा. हा.
हा सर्दी वेगी छोरा ना आणि बगर नुळर वाटदन खारी.
हाव.
हा तावा आगो छोरा नाही बगर तेलेर वाटदन खारी.
हा.
बाळू खावच काय कोभेन बाळून काय करत पण शेवटी डंग डंग बाळू रोज वाजायचं येरो काय चेनी.
हं बाळू कोण काही करत. हा.
हा येरो काहीच
हा.
कुफेडा उपकार तारो जगदे वाळे माता मावली भेटेनी उपकार तारो.
अरे तारो जगदे वाळे माता मावली रो.
आनवमी नावासी नवदन
ए बाबा रे.
पेटे माही वागाई रातोना दूध पराई नाडी नाडी रो
ए बाबा. जगदे वाळे माता मावली रो.
भेटेनी उपकार तारो.
अरे तारो जगदे वाळे माता मावली रो.
आ बेटा करना जीव लगाई
ए
कोळे माहिरो कोळ कराई जशी कुणी कराय रतारो
ए बाबा. ए तारो जगदे वाळे माता मावली रो.
भेटेनी उपकार तारो.
अरे तारो जगदे वाळे माता मावली रो.
आ बेटा तारे सारू रात दना
बाबा.
घणो कष्ट कीधी रे जीवना कीधी नवस बार बाटारो
ए बाबा ए. तारो जगदे वाळे माता मावली रो.
भेटेनी उपकार तारो.
अरे तारो जगदे वाळे माता मावली रो.
आ किती उपकार मत भूले
ए बाबा
दुःख भोगी बेटा तारे वास मेल काढी रे तारे जीवे
ए हा. जगदे
पीठे मो बकार झारो आयाडी बाप तीरथ काशी येन माता जाणो कोई आसी ऐ संदेश ने आसो घेरो पीठे मो बकार झारो छेनी जे देवेन धोके छेनी जे देवेन पगे मत चप्पल घाला कोणी आओ केरी घरे खोमत को तो खावच कोणी आणि आछो मागच काही उभी थेरडी.
हा. हॅलो.
हा भगवान देखेस रे काळो टुटो कसे मरेन मागायची काळो टुटो मागस तो आछो तरी माग.
हा. हा. हा बा.
आओ काळो टुटो मागन कसे ना.
हा.
हा आबार हमार महाराज करते की भाई भाई कसे रे गे सासू बोडी कशी रेणू सासू बोडी कशी रेणू सासू आसर बोडी वळण आचो लागत घरे.
हा. हा.
सासू जर तशी आंगळी जोडी तर बोडी माथो टेकच.
हाव.
हो सासू बारा रख तो सासू बोडी अठारा रुपये सोय रे वळण वळण केन कच घरे मायरो पण ये ना घरे मारी बोडी आच लागे आज कशी बोडी रेत घरे मारी तम घरे रिंदू को बागिया किती देखेन दुसरी शेराय काही मारजेट बोडी लायच बाई वर तळवा टकेनी ए उ आधारे चालरी तो एक लोटा पाणी तर काय शेवटी तार दिए तो ना घरे रिंद शेराईस शेवटी ज्यादा काम करिए या तुलसी मिठे बचन से सुख उपजत और वसी करणी एक मंत्र रे तर दीजे बचन कठोर.
हाव. हा हा. हाव. हा. हाव. हाव. हा. शाबास.
या मुंड्याती तर तू आ मिठो बोलीस शेवटी हा ऊच बाप आपण काचा कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक.
हा. हाव.
अब सात्विक बापेर बेटा सात्विक जन्म रे कोणी आपण देख रे कोणी.
हा हा. गळे अवकाळी रे रे जो.
हा बापेर देव जो दुसरी एकी खोली मन बेटार देव एकी खोली.
हा. हाव.
हा बाप जो का अगरबत्ती लगान फुकू पुडिया नी जो आंघोळ करलन बाहेर निकळ यार देव मागेच नाही अगरबत्ती.
हा हा.
हा वळण अब आताच वळण तर खाया सामने ना हमार पामणेर घरे तीन पिढीन वळण चलाव जो.
हाव. हाव.
हो न तो वाटे प धारखंड जारीच काय के दे बुज कुळीन उधारे वाळा ध्रुव जननी तजे पिता तजे प्रल्हाद विभीषण अपना भाई तजे श्री राम के काज. उज भक्त प्रल्हाद के दिनो कहे भक्त प्रल्हाद पिताजी हरि भजन मुझे करने दे. बाप के दिनो मार कानन घंटाच मार नगरी मार लोक राम नाम काने पाय को घंटा बजाते पण सांभळेर छेनी पण उ के दिनो तो एकदम मारीच वाटेल नाही हूं काय ज्ञानी भज रे मारे बापुरो नाम ओ नामे ते पाळे मा पाचान तरगो.
ओ बापे वाले आरो उदार वेगो.
रामायण छापन मेलागो. भिया भजरे मारे बापुरो नाम.
आंग आहे रे दोना वेळे काम. ओ नामेची पाळे मा बाजा तरगो. ओ बापे वाले आरो उदार वेगो. शतकोटी रामायण साबण मेलागो.
आऊज नाम लिधो तो प्रल्हाद बाळ.
बाबा
बाप वटा फेको रे डोंगर खोळा.
हा
आयाचे भगतून लेगो तू निज धाम भिया.
भिया भजरे मारे बाबुर नाम. आंग आहे रे दोना वेळे काम. ओ नामे ते बाळे मा बाजार करगो. ओ बाबे वाले आरो उदार वेगो. सतकोटी रामायण साबण मेलागो.
आ संत चरणेरी धूळ शिळे न लागी.
आवा
ओ आया देवी उदार वेगी.
आहा बोल बोल.
ओरी किरती आदर अमर रेगी भिया.
भिया भजरे मारे बापुर नाम. आंग आहे रे दोना वेळे काम. ओ नामे ते बाळे मा बाजार तरगो. ओ बाबे वाले आरो उदार वेगो. सतकोटी रामायण साबण मेलागो.
रामायण स्थापन मेला. आधुर बाळ रे दादा लिधो रे नाम.
आवा
तपाकी धोरे देता कठीण दान.
हा बोल बोल.
इंद्र देवरी जागा लिधो रे आन भिया.
भिया भजरे मारे बापुर नाम. आंग आहे रे दोना वेळे काम. ओ नामे ते बाळे मा बाजार तरगो. ओ बाबे वाले आरो उदार
राधा कोठे रामायण छापन मेला. घरे मग वळण लगाव वळण. हा?
प्रदीप कीर्तन.
ठीकच काय
हा, Pradeep Rathod Sant Bapu T V YouTube channel वनु सामती बाहेर भजनेबद्दल एकावन्न रुपया झील करींच. धन्यवाद.
का के का वळण लगाय रो बापेन मालम छे नी बापेन मालम छे पण याडी छोरान वळण लगा दिनी घरे.
हा हा हो
बेटा तो न लगी जर आई मन भजन आगोस केरो.
हा हा लग
हा अब हानु केर बादे मी मोठो वे बादे न वळण लागी छो एक मिनारो वेगो चले गो बापे लार नानार घर रातेर बारे नेन भजन आयो बा मन भजन आरोच बेटा तांडेवाळा सोगे आणि आ भजन कुण करच कोणी नी बा भजन घणो आरो नी म्हणा.
हा वनी हा हाव हाव हूँ हा वनी
अब छोरा माने नी भजन आरो ना मानच काय बा मग भजन बोलच दुचू आब भजन आरोच मग भजन बोलच दुचू.
माने नी हा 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 बोल हा बोल पण मार
देख बेटा मार जर सांभळ तर धीर धीर मार काने बोल मग एकलो सांभळूच लगायो काही पाचेर मोटर.
हा गचप गचप हा हो
हा केती याडी शिकाना की बेटा न लाडे तीरे बाप पासी खारो जान झाडे तीर.
ए बाबा
याडी शिकाना की बेटा न लाडे तीरे बाप
लाडे धीरे बाबा पासे गाडो जाना झाडे धीरे
याडी शिकाना की बेटा न लाडे तीरे.
लाडे धीरे बाबा पासे गाडो जाना झाडे धीरे.
याडी कच बेटा न दरसे कोलनी
हा बाबा
बाप कच कोणी येन कोप वरदनी तारी टांगे सुकागी सारी गोडे तीरे बाप बाजी
हा बाबा पासे गाडो जाना झाडे धीरे
शिकाना की बेटा न लाडे तीरे.
लाडे धीरे बाबा पासे गाडो जाना झाडे धीरे.
भाई भाई रो प्रेम आचे विचार होत सामणू जान कती पोथी चालकी जान सामणू कती भजन होवत जान सामणू. हा हा मत कोण जावा कती जर कोई चार पाच बाई उभी माथे पर दिलेल्या पटे पटे घंटा भरोसा वही कान में खाडे करन हो ना आता आची जागा छका एखान देखो नी आप.
हा हाव छेनी हा
हा रातेन भजन तो कद को हमने मालूम छे भाई सार हरी उरी कुण जावा.
हा
हा कुण जावा आछे विचार લીધે એકાવન રૂપી દોના માંથી હરદ રૂપી ડેરારે માં બસારે સંસ્કાર આછે लागल बाबा हो તમારી જિંદગી સુખ રૂપે થી જાવच हो चले गया घेर भाई भाई राम लक्ष्मण वेगे काई काई वेगे करतो का मन ध्यान बी छे नी ना बेर भाई भाई बेईमानी घाल दिनी वेडो के बा के बा भरो चोर का
हा हावा हाव के बाबा चोर
मानी घाला दिने वेडो. आने की लागी जागगी बदी गाडी आत वत कुदी खरे बोले मना की गराडो बाई मानी घाल दिनी वेडो. आ भरोसे रछेनी भाई भाई माने दुसरे र कर लढाई नाके दूधे म्हणून बाई मानी घाल दिनी वेडो.
वा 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 वा.
राम प्रभु करासी आवज सबरे वाट मारो राम करासी आवज. आसन चनी जो तारे वाट करातीचा प्रभु मन भेट तारे चरणे पगो देवा करासी आवज. आपण फुलेरी रंगीत हार मारे रामे ना शोभी फार भगते सारू देव धाव देवा करासी आवज. आसा बारी हिंडी वना वना इथे बोरलाई रे विणाना आबडे प्रेमे ते राम गाव देवा करासी आवज. तारी मुरली वाजा गोडा गोड सावरिया सावरिया पदर तोडर
वा वा.
तारो वेनो वाजा गोडा गोड मुरली वाजा गोड गोड. तारो नाम केशव माधव कोणी कळे आले तारे गावा मुरली रो लगा दिनो वेड. मुरली वाजा गोड गोड. आ भोळी राधा रो तू वनमाळी तारे सारू बनगी बावळी ब्रह्मचारी रे लवाड गोड. येनो वाजा गोड गोड. आ काळो कृष्ण मथुरा गोरी मत कर हरी बळ जोरी तारो मारो जमे निरा जोड. तारो एनो आज गोड गोड. आधने भागे गोकुळ गोपी तारो सात कोणी जोडी किसनेरो परलाद तो नाथ जोड. एनो आज गोड गोड. धने धने रा बापू तारे माया धने सेवालाले बोल. रंग लायो रा गुरु रंग लायो गोर गोर मातारो दादा झोले. वळखे वाळो रा बापू तो न वळखे जागो जागो रया तरी गोरे जागो. दास नामदेव तारो गुण गावे. रामचंद्र भगवान की जय. गुरु.